तर मित्रांनो नमस्कार. रात्री गेलतो खेकडीवर, पण काय व्हिडिओ काढायला जमलं नाही. दोघंच जण होतो, शॉर्ट व्हिडिओ काढले एक दोन. तर तुम्हाला खेकडीची तर गावरान पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. तर बाळांची चालू आहे आता सध्या मार्गशीर्ष महिना, त्यामुळं घरात नाही, वाडग्यात बनवाय घ्यायचे. तर इथं चूल लावून घेऊ राहिलं आणि मी माझ्याच हाताने बनवणार आहे. तर रेसिपी एकदम भारी, एक नंबर बनवणार आहे, एकदम टेस्टी फोडणी देऊन. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, खेकडीची रेसिपी कशी बनवतो, एक नंबर चव येते या टाईपची. तर हे बघ, तयारी सेटअप पहिलंच लागलेलं आहे, फक्त एक ईट लावले इथं, फुल तयारच आहे आपली. चारच खेकडी भेटले, कारण थंडीमुळं आता खेकडीने भोकं लिपून घेतले, तर चार भेटले. तर मस्त रेसिपी, चार आपल्याला दोघांसाठी काफी आहे, आम्ही दोघं जण खाणार आहे. तर व्हिडिओ बघा, मस्त रेसिपी. तर चला आता तुम्हाला खेकडी दाखवतो. तर मित्रांनो हे बघ, चार जे खेकडे हे बघ बाहेर निघू राहिले. हे बघ, चार खेकड्यांची रेसिपी बनवतो. तर हे घेतो तयारी करून, मग खाली वाडग्यात जाऊ, झाकून ठेवले. लेव घेऊ राहिलो भाऊ, कडे खराब नको व्हायला, असे लेव घ्यायची पण. हा, कडम राशील.
चांगली चांगली बसून करावा.
हा हा हा, चांगलीच आहे, एवढी चांगली. आता अजून काय पाहिजे?
ती चकली पकली
कडे का? हा, काळी नको व्हायला.
आव ते.
पहिलं तेल टाकून घेतो मस्तपैकी, एकदम तापलंय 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 तेल, कसं वाजतं तडतड.
तुमचं फोन नको.
हं?
तुमचं
कढीपत्ता नाही,
अजून टाका ना.
बस झालं तेल, एवढं तेल काहीच गरज नाही.
काय होतं? बघा अजून.
एवढं तेलाचं खायचं का? बस.
दिसत
जळायचं.
मसाल्याला तेल लागेल.
मसाल्याला तेल लागेल ना. हा. आता मसालाच नाही पुढे, मसाला कुठं ठेवला?
त्याच्या खाली.
इकडे आहे का?
पहिला मीठ मिरची नंतर येते.
हम्म.
हळद हळद मिरची पटापटा टाका.
मिरची थोडीशी, हळद.
टाका ना अजून थोडी हळद.
नको ना, एवढी कशाला?
हा, मग.
वगैरे होते.
लवकर इकडे.
1 किलो त्याला बतायचं होतं.
तिखट बनवू का नको?
चमचमीत बनवा. पोरी खातील.
बस झालं.
टाका मसाला लगेच, टाका टाका टाका, जळल जळल जळल.
मसाला घे.
जळाला, टाका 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 टाका.
पूर्ण मसाला आहे. कोणता कोणता मसाला आहे? सगळे मसाले आहे ना? खोबरं, कांदा, लसूण, एव्हरेस्ट, अजून कोणता आहे? बाजारातला कच्चा मसाला, सगळे मसाले सगळे वाटून घेतले. मस्त तरी येते या बाई, तरी आली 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 आली.
टाका, थांबा अजून. मसाला शिजू.
मसाला शिजू दे बा. तरी ऑलरेडी आले बा.
तुम्ही तुम्ही लगेच पाणी ओतू नका, शिजू दे मसाला.
हे बा. हा, मसाला शिजून घेतो.
तेल तेल.
एकदम तन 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 मसाला लय झालाय. एकच नंबर कालवण होणार आहे. बघ किती घट्ट आहे. अजून तर फोडणी द्यायची बाकी आहे म्हटल्यावर किती भारी होईल.
दगड घाला ना.
दगड कुठे रे? हे बघ, हे फोडणीचा दगड घालू राहिलो. हे बघ, ताप टाकला तापायला. करा कटा मस्त मग ए, तसं काय कडू मसाला झालाय तयार.
काय?
आता घ्यायचे खेकडी. हे बघ, मसाल्याला कसा कडकडीत उकळा आलाय. या खेकडी तयार केलेल्या ते टाकून द्यायच्या. मस्त हलवायचे. मसाला जास्त झालाय, मस्त घट्ट घट्ट होणार आहे. एक नंबर. आता आता ना पाणी टाकून देऊ थोडासा. मसाला तयार करा.
आणि पट्टा काय ना काय?
थोडं पाणी टाकून देऊ.
भाऊ, तू जायचं.
आले, मीठ टाकून घेतो थोडासा, नाहीतर मीठ राहूनच जायचं. थांब थांब.
इकडे दे.
बस का? खारट व्हायचा. बस, हलवून देऊ. मी मीठ चांगला भिजून त्याला. हे बघ, खडा काढून घेतो मित्रांनो. आता उकळी आलेली आहे मस्तपैकी आणि मस्त फोडणी द्यायची आपल्याला. तापलेला खडा आहे. बाप रे बाप. आता वरून तेल टाकीतो.
हे बघा, फोडणी देऊ राहिलं. एक नंबर असा खेकडीचा कालवण. मित्रांनो, फोडणी देऊन उकळा आलाय. आता मस्त कोथिंबीर टाकू आणि उतरून घेऊ. हे कोथिंबीर लास्टला. आता उतरून घेऊ. एक नंबर वास तर एकदम भारी सुटलाय पहा. अशी एकदम गावरान पद्धतीनं मस्त खेकड्याची रेसिपी झाली. आता खाऊन टेस्ट करून सांगतो कशी झाली. जेवाय बसलोय. एकदम घट्ट रस्सा झालाय. इकडं बा, हे बा, एकदम मस्त घट्ट रस्सा. टेस्ट सांगतो. एकच नंबर कालवण झाला. बघा, कसं झालं कालवण? मस्त आहे का? खाय मग. डायरेक्ट खाऊन घ्यायचं ना, चावून अडक. हा, खाऊन घे डायरेक्ट. हे खाऊन चाव. हां, तर मित्रांनो, मस्त सकाळ सकाळी एक नंबर कालवण झालं आहे. जेवून घेतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा आणि असा फोडणी देऊन दगडाचा कालवण ट्राय करून पहा. मार्गशीर्षमुळं वाट्यावर बसलो जेवायला, घरात तर काय चालत नाही. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा झाला कमेंट करा.